हिरो टेमगर आणि रायफल फॅन्स क्लब वरवले पेन हे बिंजोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.
तो आंबाटीवाल्याचा बजरंग बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. येरकर पाड्यावाल्यांचा भारत बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद. जे बजरंग बजरंग नारंगी यांचा बजरंग बघा सुंदर गाड्या पलत्यात. आणि बार्डी कुंडलस हे खालापूर तालुक्याला, सुधाकर तालुक्यावाल्यांना, पेन तालुक्यावाल्यांना हे 2-3 अड्डे जवळ पडतात बघा. भरपूर गाड्या येतात दोन्ही मैदानामध्ये. बैलांच्या किमती वाढल्यात ना, बैला घेत्यात. हौशीचा मोल कोण नाही केला, कोणाच्या घरी किती पैसा आहे तो माहिती नाही, पण बैलाचं नाव पहिला सांगतात घ्यायला इथं आली. मग बैलाला मान तो माणसाला मान नाही. गाडी आली बघा आत्ता शर्यतीमध्ये उजवी साईडचे. धन्यवाद.
हा आमच्याकडे बिंदोला नाव आहे बघा देवीच्या संदीप फुलावरे बारणे सहित डावी 2-4 बादल्या आणि अर्धा गोंडा बिंजोला त्यांचं या ठिकाणी आव्हान आहे की आम्हाला याच ठिकाणी याच मैदानात आजच जोर पाहिजे. बिंजोड बिंजोड आणि माई नितीन तरे कोदिवले यांना जोर झाले. जे भवानी प्रसन्न प्रमोद माधव धुले धुलेवाडी.
प्रमोद माधव धुले धुलेवाडी आमचे दसरे पडले सोयरे जमली गाडी यांची.
हा मल्हार सुधीर ठोंबरे कुंडलाज आणि संदेश शेठ गावडे आरवंद हे बिंजोरचे गुलालचे मानकरी दिल्याबद्दल आपलं अभिनंदन. मल्हार आणि भारत पाहायला गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन. त्यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद.
चला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या पाहिजे आणि बिंजोरला जोर द्या. ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
हा शर्वा प्रसन्न संदीप शेठ सालोके सावरगाव यांना जोर झाले. श्रीगणेश प्रसन्न हनुमान प्रसन्न पोखरकरवाडी.
चला भावार्थ संदीप तवले गाडी जमवा. बैल आणला नाही?
किरण मसने कुठं असेल आपण स्टेज जाऊया. हा बिंदोला नावे जानमान प्रसन्न दत्तराजामध्ये कशेले आणि संतोष शेठ मोहिते नसरापूर साईड उजवी 2 बादल्या 14,000 बरोबर कमीत. यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आठवा नाव बिंदोला दिविशा संदीप फुलावरे बारणे साईड डावी 4 बादल्या अर्धा गोंडा उमेदवार आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिनजोड बिनजोड. आणि धावा नाव बिंदोरले श्री बालदिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव फक्त बैलदुरी साईड डावी 2 बादल्या अर्धा गोंडा उमेदवार आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिनजोड बिनजोड. आणि 11वा नाव बिंदोरले ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खडे उकरोल आणि कल्पेश्वर मशे उकरोल साईड उजवी 2 बादल्या अर्धा गोंडा उमेदवार आहेत.
अरे तीन पलटी पुकारायची तुम्ही मामा.
चेडबा प्रसन्न करंग गुरुनाथ कालम पिंपळोली साईड उजवी 2 बादल्या 11,000 बरोबर कमीत. दत्तगुरु प्रसन्न प्रज्योत धनंजय खडे उकरोल साईड उजवी 2 बादल्या 15,000 बरोबर कमीत. त्यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिनजोड बिनजोड. दत्तगुरु प्रसन्न प्रज्योत धनंजय खडे उकरोल साईड उजवी. आणि 15वा नाव बिंदोरला ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसने शेलो साईड उजवी 2 बादल्या 23,000 बरोबर रक्कम स्वतःची व्हायला पाहिजे.
तो ड्रायव्हर अजून नाही गेला. सांगितलं मला दोन वेळा पुकारला, बोलू गाडी येऊ दे. जय धुले यांची गाडी आणण्याकरता महेश धुले आपण खाली चला, यांची गाडी आणण्याकरता गाडी खाली गेले बघा.
हा काय आला गाड्याचा? दोन्ही बाहेर गेल्या. हा बरोबर घोषित केलेले पंचांनी. चला
चला दोन्ही गाड्या बाहेर गेल्या, पंचांनी बरोबरी दिलेली आहे.
16वा नाव बिंदोरला एक श्री बाल दिगंबर प्रसन्न श्लोक रुपेश पवाली खडाव साईड उजवी 2 बादल्या 12,000 रोख रक्कमेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि चेडवा प्रसन्न चायना ग्रुप मानिवली हा एकुरा ग्रुप बिरदोले साईड डावी 2 बादल्या अर्धा गोंधळ उमेदवार आहेत.
जोड झाला तुम्हाला. पावती घ्या त्यांच्या कोणा मग. चला नागोरीच्या आला बघा, नागोरीच्या आला असं घ्या.